खुलं आव्हान आहे, जर खरोखरच हिंमत असेल तर तटकरेने अनंत गीतेंच्या समोर लोकसभा लढवून दाखवावीत. खुलं आव्हान, खुलं आव्हान आहे, खुलं आव्हान. त्यांनी खरोखर हिंमत करून दाखवावी. काय त्यांची अवस्था होते ते बघा. जो सर्वे केलाय, भाजपने सर्वे केलाय, त्या भाजपच्या सर्वेने जाहीर केलाय की जर तटकरेंना उमेदवारी दिली तर तटकरे एक लाख वीस हजार मतांनी हरतील. हा भाजपचा सर्वे आहे. आणि म्हणून मग ते सांगतायत, अरे ही हरवायला कशाला सीट द्यायची, ही सीट हरायला का द्यायची? मग त्यांना विचारलं, मग जर एक लाख वीस हजारांनी भाजपने जर उमेदवारी तटकरेंना दिली तर तटकरे हरणार आहेत, मग ही जर भाजपला दिली तर ते म्हणाले आम्ही फक्त ऐंशी हजारांनी हरणार आहोत. मग ते सुद्धा आम्ही जिंकणार असं नाही म्हणत, पण आम्ही फक्त ऐंशी हजारांनी हरणार आहोत आणि ते एक लाख वीस हजारांनी हरणार आहेत, मग त्यांना कशाला द्यायची? तेव्हा त्यांच्या आट्यापाट्या त्यांच्यात चालू द्या, कुणी कुणाला बाद करायचं ते करू द्या, जो कोण त्यातला जिवंत राहील त्याच्याबद्दल बोलू नंतर. आज चर्चा करण्याची काही आवश्यकता नाहीये. आज माझा पूर्ण विश्वास आहे या रायगडच्या जनतेवर, रायगडच्या मतदारांवरती, इथल्या माता भगिनी, शेतकऱ्यांवर, बांधवांवरती, भगिनींवरती, आमच्या युवकांवरती, तरुणांवरती, विद्यार्थ्यांवरती, विद्यार्थिनींवरती माझा पूर्ण विश्वास आहे. रायगडच्या जनतेनं निर्धार केलेला आहे, निर्णय घेतलेला आहे. रायगड लोकसभा मतदारसंघाचे खासदार हे अनंत गीतेच होणार आहेत. हा निर्धार रायगडच्या जनतेने घेतलेला आहे. श्रीवर्धन मतदारसंघाची सगळी आपण बैठक घेतली होती मातोश्रीवर, त्यावेळेला उद्धव साहेबांनी सांगितलं की गीते एवढे भाग्यवान आहेत की गीते साहेबांची उमेदवारी खुद्द शरद पवार साहेबांनी मागितली की गीतेनाच रायगडमधून उमेदवारी द्या. आता एवढं सगळं झाल्यानंतर आता प्रश्न असा पडतोय की माझ्यासमोर लढवायला आधी मुळात त्यांच्यात हिंमत असेल का, राहिली असेल का? अजून उमेदवार ठरत नाहीये, अजून आट्या पाट्या सुरू आहेत, बरोबर आहे ना? आणि दोघे एकमेकाला बाद करायचा प्रयत्न करतायत. आट्या पाट्या त्यांच्यात होत आहेत, आपल्यात नाही. त्यांच्या आट्या पाट्या सुरू आहेत, अजूनही उमेदवार काय माझ्यासमोर स्पष्ट झालेला नाही. आणि मग अशा वेळेला एखाद्याला फाजील महत्व का द्यायचं? द्यायचं का? मला आज या क्षणाला त्या माणसाला फाजील महत्व देण्याची अजिबात आवश्यकता वाटत नाही. आणि म्हणून मी आज कोणाचंच नाव इथं घेणार नाही, घेण्याची गरज नाहीये. आपण घेऊन त्यांना उगाच मोठं करू किंवा त्यांचं महत्व वाढू. कदाचित मी त्यांचं नाव घेतलं तर त्यांना तो प्लस पॉईंट होईल. ते बघतील, बघा गीते साहेब माझं नाव घेतात म्हणजे गीते साहेब मला घाबरतात, तेव्हा भाजपला नको.
असंच होईल ना, का वेगळं काय होईल? जे रायगडचं राजकारण आहे, जे गेली अनेक वर्ष मी पाहतोय, मागच्या वेळेला श्रीवर्धनचा उमेदवार हा शिवसेनेने नव्हता दिला, कोणी दिला होता का हो पत्रकार मित्रांनो? कोणी जाहीर केलं, कोणी दिला होता? ते म्हणाले मी दिला श्रीवर्धनचा उमेदवार. आता यांचा काय संबंध, काय संबंध होता का? आणि म्हणून मग त्यांना फाजील महत्व द्यायचं नाहीये. उलट माझा दावा आहे, माझं खुलं आव्हान आहे, जर खरोखरच हिंमत असेल तर तटकरेंनी अनंत गीतेंच्या समोर लोकसभा लढवून दाखवावीच. खुलं आव्हान आहे, खुलं आव्हान आहे, खुलं आव्हान. त्यांनी खरोखर हिंमत करून दाखवावी. काय त्यांची अवस्था होते ते बघा. जो सर्वे केलाय, भाजपने सर्वे केलाय, त्या भाजपच्या सर्वेने जाहीर केलंय की जर तटकरेंना उमेदवारी दिली तर तटकरे एक लाख वीस हजार मतांनी हरतील. हा भाजपचा सर्वे आहे. आणि म्हणून मग ते सांगतायत, अरे ही हरवायला कशाला सीट द्यायची, ही सीट हरायला का द्यायची? मग त्यांना विचारलं, मग जर एक लाख वीस हजारांनी भाजपने जर उमेदवारी तटकरेंना दिली तर तटकरे हरणार आहेत, मग ही जर भाजपला दिली तर ते म्हणे आम्ही फक्त ऐंशी हजारांनी हरणार आहोत. तर ते सुद्धा आम्ही जिंकणार असं नाही म्हणत, पण आम्ही फक्त ऐंशी हजारने हरणार आहोत आणि ते एक लाख वीस हजारने हरणार आहेत, मग त्यांना कशाला द्यायची? तेव्हा त्यांच्या आट्यापाट्या त्यांच्यात चालू द्या, कुणी कुणाला बाद करायचं ते करू द्या, जो कोण त्यातला जिवंत राहील त्याच्याबद्दल बोलू नंतर, आज चर्चा करण्याची काही आवश्यकता नाहीये. आज माझा पूर्ण विश्वास आहे या रायगडच्या जनतेवर, रायगडच्या मतदारांवरती, इथल्या माता भगिनी शेतकऱ्यांवर, बांधवांवरती, भगिनींवरती, आमच्या युवकांवरती, तरुणांवरती, विद्यार्थ्यांवरती, विद्यार्थिनींवरती माझा पूर्ण विश्वास आहे. रायगडच्या जनतेनं निर्धार केलेला आहे, निर्णय घेतलेला आहे. रायगड लोकसभा मतदारसंघाचे खासदार हे अनंत गीतेच होणार आहेत. हा निर्धार रायगडच्या जनतेने घेतलेला आहे.
हम तुम्हारे साथ हैं.
अनंत गीते साहेब आगे बढ़ो.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.